नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Govind Agro Farm. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आज आपण व्हिडिओ बनवत आहोत, कारण काजूचा सीझन चालू असल्यामुळे वेळ मिळत नव्हता. कारण काजूच्या बागेत जाऊन दुपारी किंवा रात्री आपण ओला काजूगर काढण्यामध्ये थोडा बिझी होतो, त्यामुळं व्हिडिओ टाकायला टाईम नाही मिळाला. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत काजूमध्ये. तुम्ही बघू शकता इकडे माझी छोटी मुलगी आलेली आहे, चार वर्षाची, माझ्यासोबत. तर मित्रांनो, हे बघा, हा काजू आहे, तर ह्याची साईज बघू शकता. तर मित्रांनो, हा वेंगुर्ला काजू नाही आहे, कारण आपल्याकडे जेवढेसुद्धा जे काजू आहेत, ह्या आधीसुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ते पूर्णपणे जुने काजू आहेत. तुम्ही जे हाईट बघू शकताय, त्याचप्रमाणे ह्या साईडलासुद्धा तो का तिकडे एक मोठा काजू आहे. तर त्या काजूचे आपण आता काजू काढलेले आहेत, त्या टोपलीमध्ये बघितल्यात ते. तर आता ह्या काजूवरचे आपण काजू काढायला आलो आहेत. तर मित्रांनो, हे काजू आहेत आपण फ्रेश काढून घेऊन जातो. जे आपण सकाळी एक नऊ साडेनऊला रानात येतो, एक दीड दोन वाजेपर्यंत असतो, ते काजू आपण रात्री काढतो. आणि जे रा संध्याकाळी काढतो काजू चार पाच वाजता काजूमध्ये येऊन ते काजू आपण दुसऱ्या दिवशी सकाळी काढतो आणि कस्टमरला फ्रेश काजू आपण अवेलेबल करून द्यायचा प्रयत्न करतो. तर बघू मित्रांनो, हा हा काजू आहे, ह्याच्यावर तुम्ही बघू शकताय छोट्या साईजची बी आहे, ही बारीक बी आहे. तर ही आपण ओला काजू गर काढण्यासाठी काढत नाही आहे, कारण ह्याच्या आतमध्ये जो गर असतो तो छोटा साईज असतो. आणि हा मित्रांनो काजू काढल्याच्या नंतर एक दोन दिवसांनी मित्रांनो ह्याची सा साईज कमी होते आणि बी एकदम छोटी असते. तुम्ही बघू शकता ह्याची बी छोटी आहे. पण काही काजू असे जे आहेत मोजके, ते आपण स्वतः रानात येऊन त्याच्यावरून निवडून काजू काढतो. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो, काजू बी तयार कशी असते ती. आता बघू शकता तुम्ही, ह्या दोन बिया तुम्ही बघू शकताय. ते बघा, ही याच्यावर तुम्ही फरक कळेल, ह्याच्यामध्ये तयार बी कोणती आहे आणि कोवळी बी कोणती आहे. मग बघा, ही बी पूर्णपणे तयार झालेली आहे, ही काढण्यास योग्य आहे. अशा मित्रांनो आपण एक निवडून बिया काढतो, कारण सर्वच बिया काढण्याचा उपयोग होत नाही, कारण त्याच्या आतमध्ये पण जो ओला काजू आहे तो पूर्णपणे तयार झाला पाहिजे, तरच ते कस्टमरला आपण सप्लाय करून देतो. तर मित्रांनो, ह्यावर्षी काजू खूप कमी प्रमाणात आलेले आहेत. म्हणजे त्यांच्यावर जो फूल येतं म्हणजे मोहर भरपूर आला होता, पण फेब्रुवारी जानेवारी फेब्रुवारीमध्ये तर मित्रांनो काही कारणास्तव ऊन ऊन जास्त पडल्यामुळे ते मोहर आहे जो सुकून गेलेला आहे. त्यामुळं काजू खूप कमी प्रमाणात, म्हणजे तुम्ही तीस ते पस्तीस टक्के काजू फक्त आलेले आहेत. तर मित्रांनो, हा हा आपला ह्या व्यवसायामधला तिसरा वर्ष आहे.
तर मित्रांनो तिसऱ्या वर्षी आपल्याला खूप कमी प्रमाणात काजू उपलब्ध झालेले आहेत. तुम्ही बघू शकता ह्याच्यावरच्या आपण बिया काढल्यात आणि ह्याच्यावरच्या बिया आता मोस्ट करून संपत आलेल्या आहेत. आणि मित्रांनो आत्ता वाजलेले आहेत पावणे पाच. तर तुम्ही बघू शकताय इकडे आपले काजूची झाडं आहेत. आणि ह्या वर्षी मित्रांनो आमचे तर आंबे यावर्षी काहीच आलेले नाही आहेत. आणि त्याचप्रमाणे बाकीच्या तालुक्यामध्ये सुद्धा आंब्याची खूप कमतरता आहे, कारण आंबे खूप कमी प्रमाणात आता मार्केटमध्ये उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे तुम्ही आंबे खरेदी करताना मित्रांनो खात्रीपूर्वक जे तुमच्याकडे मित्र असतील किंवा तुमच्या गावावरून तुम्ही मागवत असाल तर ते मित्रांनो काळजीपूर्वक मागवा. कारण कसं आहे, तुम्ही आता तुम्हाला सांगताना लोकं सांगतील देवगड हापूस आंबा आहे, रत्नागिरी हापूस आंबा आहे. जर तुम्हाला त्याचा नॉलेज असेल किंवा पूर्ण माहिती असेल तर ते तुम्ही चेक करून घ्या, कारण त्याच्यामध्ये आता कर्नाटका हापूस आंबासुद्धा मिक्स करतात. त्यामुळे तुम्ही आपण जर पैसे देतो तर ती व्यवस्थित प्रोडक्ट किंवा एखादी खाण्याची गोष्ट असेल तर ती पूर्णपणे काळजी घेऊन खरेदी करा. तर मित्रांनो ह्यावर्षी तर आपल्याकडे आहे काजू नाही आहेत, सॉरी आंबे नाही आहेत, पण पुढच्या वर्षी मित्रांनो आपण नक्कीच आंबे झाले तर तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. तर आंब्यांसाठी आता फोन येतात आपल्याला, पण नाही आहेत. तर तुम्ही बघू शकता हे बघा, सकाळी माझे वडील इकडे आले होते. तर मित्रांनो हे बघा तुम्ही, आपण पूर्णपणे काजू झाडावर तयार होत नाही तो पण आपण सुकी बी काढत नाही आहे. आता मित्रांनो ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे गावठी काजू असल्यामुळे साईज कमी असते, त्यामुळे आपण काय करतो, आपण चुलीवर भाजण्यासाठी जी मोठी साईज असेल काजूची किंवा मीडियम साईज असेल ती आपण शोधून वेगळी करतो आणि बारीक काजू आहे ते आपण व्यापाऱ्यांना सेल करतो. तर मित्रांनो आत्ता सुका काजू आपल्याकडे रॉ मटेरियल आता आमच्याकडे सांगतो तुम्हाला एकशे पंचेचाळीस तर एकशे दीडशे रुपये, म्हणजे वन फोर्टी फाय तर वन फिफ्टी असा रेट चालू आहे रॉ मटेरियलचा काजू बीचा. आणि ओला काजूचा मित्रांनो नऊशे, हजार, अकराशे असं चालू आहे साईज वाईज. तर मित्रांनो आपल्याकडे सध्या आत्ता आपण नऊशे रुपये किलोने काजू गी गर ओला सेल करतो आहे. त्याचबरोबर कुणाला शेकडा हवे असेल तर जागेवर आपण अडीचशे रुपयांनी सेल करतो आहे. बघू शकता याच्यावर काजू मोहर आहे, ह्याचा सुकलेला आहे, म्हणजे करपून केलेला आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो आत्ता दोन दिवसापूर्वी पाऊस सुद्धा पडलेला आहे, त्यामुळे ज्या ठिकाणी पाऊस पडला आहे त्या ठिकाणी आंब्यांची पूर्णपणे वाट लागलेली आहे. तर मित्रांनो एकदा आंब्यांना जर पाऊस लागला तर त्याच्यामध्ये ते खराब होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे मित्रांनो आंबे विकत घेताना काळजीपूर्वक घ्या.
तर मी हे बघा तुम्हाला दाखवतो आता ही kaju bee तयार कशी होते. आता हे बघा, आता ह्या काजूचं रूपांतर मित्रांनो हा बघा अशा प्रकारे होणार आहे. असा पूर्णपणे काजू तयार होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता इकडे आपण साफसफाई केली होती मित्रांनो. मेहनत तर आपण खूप केली होती. एक नोव्हेंबर महिन्यापासून आपण आपल्या बागेची सफाई चालू होती. बागेमध्ये एक्स्ट्रा झाडे असेल ते मारण्याचं काम चालू होतं. काजू खालून पातेरी गोळा करण्याचं काम करत होतो आपण नोव्हेंबर महिन्यापासून. पण मित्रांनो यावर्षी आपण खूप मेहनत केली, पण काजू त्या प्रमाणात आलेले नाही आहेत. तर ह्यावर्षी आपल्याला खूप मोठा लॉस सहन करावा लागणार आहे. तर मित्रांनो होऊन जातं, ह्या वर्षी कमी आले तर पुढच्या वर्षी जास्त येतील, त्याच्या वर्षी पुढच्या वर्षी तर बघू. तर व्यवसायामध्ये मित्रांनो चढ उतार येत असतात, तर आपण त्यांना तोंड देण्याची ताकद आपल्यामध्ये राहिली असली पाहिजे. त्यामुळे मित्रांनो आपण काय करतो आहे, एकाच व्यवसायावर अवलंबून राह राहत नाही आहे. म्हणून आपण आंबे, काजू याचबरोबर दुग्ध व्यवसाय किंवा कुक्कुटपालनसुद्धा आपण चालू केलं आहे. मित्रांनो कसं आहे, एका शेती ही अशी व्यवसाय म्हणू शकता किंवा एक आवड आहे. जर कोणत्या गोष्टीतून लॉस झालं तर त्यासोबत एक शेतीपूरक व्यवसाय अजून एक दोन असले पाहिजे जोडधंदा म्हणून. एका शे व्यवसायामधून आपल्याला लॉ लॉस झाला तर दुसऱ्यामधून तरी प्रॉफिट होईल, या हिशोबाने आपण दोन तीन व्यवसाय सुरू केले आहेत. तर तुम्ही हा काजू बघू शकता, म्हणजे आता मोहर बागेत आले तुम्हाला दाखवतो. हे बघा, तर हा बघा हा फ्रेश आहे. पण आता जरा ऊन थोडा जास्त पडला तर बघा हे हात बघू शकतो इकडे सुकलेला आहे. तर मित्रांनो हा असा प्रॉब्लेम आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चल व्हिडिओवर मोठी होते, तर चला मित्रांनो धन्यवाद.